दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
साखरपुड्याच्या दिवशी घरातून अचानक निघून गेलेल्या लांजा येथील तरुणाच्या गाडीचा अणुस्कुरा घाटात झालेल्या अपघातात तो दगावला आहे. त्याची कार घाटातून चारशे फूट खोल दरीत कोसळली. कौस्तुभ विजय कुरूप, वय तीस वर्ष असं त्याचं नाव होतं. तीस जूनला त्याचा साखरपुडा होणार होता आणि बुधवार दिनांक चार जून रोजी वैद्यक परंपरेनुसार त्याचं लग्न होणार होतं. मात्र त्याआधीच हे घडल्यानं गूढ निर्माण झालंय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी पहाटे घाटमार्गे प्रवास करणाऱ्या एका व्यक्तीला रस्त्यावर गाडीचं इंजिन पडलेलं दिसलं. ही माहिती त्याने अणुस्कुरा तपासणी नाक्यावरील पोलिसांना दिली. त्या आधारे पोलिसांनी पाहणी केली असता एक गाडी दरीत कोसळल्याचं लक्षात आलं. तातडीनं ही माहिती राजापूर पोलिसांना देण्यात आली. अपघातग्रस्त गाडीची पुरती चाळण झाली होती आणि त्याच्या बाजूलाच एक तरुण पडला होता. अधिक माहितीमध्ये तो लांजातील कौस्तुभ कुरूप असल्याचं पुढे आलं. घाटातील धुक्यामुळे हा अपघात कोणाच्याही लक्षात आला नसावा असा पोलिसांचा अंदाज आहे. दरम्यान कौस्तुभ बेपत्ता झाल्याची तक्रार त्याची पत्नी प्राजक्ता यांनी मंगळवारी सायंकाळी लांजा पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. कौस्तुभ आणि प्राजक्ता यांचं पाच मे दोन हजार पंचवीस रोजी रजिस्टर लग्न झालं होतं. मात्र कौस्तुभच्या घरच्यांना ते मान्य नव्हतं. त्यामुळे विधी परंपरेनुसार मंगळवारी तीन जून रोजी ते पुन्हा साखरपुडा करणार होते आणि बुधवारी चार जून रोजी विवाह करणार होते. मात्र सोमवारी मध्यरात्रीनंतर कौस्तुभ घरात कोणालाही न सांगता कार घेऊन बाहेर निघून गेला. मंगळवारी साखरपुडा असल्यानं प्राजक्ता त्यांना वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होत्या. मात्र संपर्क न झाल्यामुळे अखेर मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजता लांजा पोलीस ठाण्यात कौस्तुभ बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली. साखरपुड्याच्या दिवशी कौस्तुभ कोणालाही न सांगता घराबाहेर निघून का गेला? अपघात नेमका कधी झाला? अपघातग्रस्त गाडीचं इंजिन रस्त्यावर कसं पडलं होतं? यांसारखे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. अपघात कसा आणि कधी झाला याबाबतही गूढ असून पोलीस तपासात या गोष्टी उघड होण्याची अपेक्षा आहे. lokshakti live news bureau, Ratnagiri.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.